जामखेड शहरामध्ये सुरू असलेला भक्ती शक्ती महोत्सव जामखेड शहर अतिशय भक्तिमय वातावरणात शिवछत्रपती शिवाजी महाराज व वैकुंठवासी श्री संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेची जामखेड शहरामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तरी सर्व जामखेड शहर विठ्ठल नामाच्या व शिवछत्रपतीच्या घोषात दुमदुमून गेलं होतं.
भक्ती शक्ती उत्सव कमिटीच्या वतीनं दरवर्षी भक्ती शक्ती महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. रोज सायंकाळी सात ते दहा शेतकरी मार्केट समोरील इंगळेमळा येथे हरिकीर्तनाचा कार्यक्रम होत असे. यासाठी जामखेड शहर व पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने रोज हजेरी लावत असतात. त्याच भक्ती शक्ती कार्यक्रमाची बुधवारी सांगता झाल्यानंतर सायंकाळी पाच वाजता भक्ती शक्ती म्हणजेच वैकुंठवासी श्री संत तुकाराम महाराज व महाराष्ट्राचे जाणते राजे शिवछत्रपती यांच्या प्रतिमेची संयुक्त मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भक्ती शक्ती महोत्सवातील सर्व सेवक, ग्रामस्थ, वारकरी, टाळकरी, भजनींसह शिवप्रेमी नागरिक या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. भजन, कीर्तन, संतनामाचा जप व शिवरायांच्या घोषणा देत मिरवणूक शहरभर फिरवून शेवटी विठ्ठल मंदिर येथे धार्मिक कार्यक्रमानंतर सांगता केली जाते. अखंड हरिनाम सप्ताह काळात महाराष्ट्रातील नामवंत हरिभक्त पारायण यांची कीर्तनकारांची कीर्तने, भजनी, जागर आयोजित करून भक्ती शक्ती उत्सव कमिटीच्या वतीनं सर्वांना महाप्रसाद दिला जातो. या वेगळ्या आगळ्या कार्यक्रमाची सांगता भक्ती शक्तीच्या मिरवणुकीनंतर होते. याविषयी भक्ती शक्ती कमिटीच्या सदस्यांनी अधिक माहिती दिली आहे.
आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकाराची कीर्तन परंपरा ही फक्त भक्तीपुरती मर्यादित नसताना न ठेवता या माध्यमातून युवकांपर्यंत, तरुण माता भगिनींपर्यंत एक चांगला संदेश गेला पाहिजे. या माध्यमातून महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकाराची कीर्तन आम्ही आयोजित केली. आणि आपण बघा, महाराष्ट्रभर नऊ ते अकरा कीर्तनाचा वेळ आहे. नऊ ते अकरा वेळ अशी आहे की शक्यतो जेवण वगैरे करून मंडळी येतात आणि तरुणांचा सहभाग त्याच्यामध्ये जास्त काही नसतो. वृद्ध माणसं असतात, ज्या वृद्ध माणसापासून आता आपण काहीच अपेक्षा ठेवू शकत नाही, अशा माणसाला जर कीर्तन ऐकायला लावलं तर त्यांच्यात काय बदल होणार आहे? हा अनाठाई खर्च आहे. म्हणून यावर्षी आम्ही भक्ती शक्ती महोत्सव समितीने एक निर्णय घेतला की आपल्याला ह्या जास्तीत जास्त युवक जर सहभागी करून घ्यायचा असेल आणि न झोपी लावता लोकांना कीर्तन जर ऐकायला भेटवायचं असेल तर सात ते नऊ कीर्तनाचा टायमिंग ठेवला पाहिजे. म्हणून सात ते नऊ या वेळेमध्ये आम्ही कीर्तनाचं आयोजन केलं. आणि विशेष करून यावर्षी फक्त भक्तीचीच परंपरा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रावरती सुसंस्कारपणे नेण्याची पद्धती आहे, परंतु आपल्याकडून ती घडत नाही. यावर्षी आम्ही वक्तृत्व स्पर्धेसारखा उपक्रम असेल आणि रांगोळी स्पर्धेसारखा उपक्रम असेल, आमचा या उद्दिष्ट असा असेल जास्तीत जास्त तरुणांना या माध्यमातून कसं प्रोत्साहन देता येईल, त्यांच्या कलागुणांना कसा वाव देता येईल, ही आमची भावना असेल. म्हणून यावर्षी तुकोबारायांच्या वैकुंठ गमनानिमित्त आणि शिवरायांच्या शिवजयंती निमित्त आम्ही वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन, राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार, जगद्गुरु तुकाराम महाराज हे एक क्रांतिकारी संत काय आणि सकल संतांच्या विचाराची विज्ञान युगातील माणसाला गरज काय, अशा विविध मुद्द्यावरती आम्ही या ठिकाणी छोटी छोटी मुलं बोलवली आणि इतकं सुंदर त्यांनी वक्तृत्व केलं. मला असं वाटतं ही भविष्यातली पिढी जर या माध्यमातून चांगलं बोलत असेल तर आपल्यासारख्या सगळ्या जाणकार मंडळींनी इथून पुढे वारकरी संप्रदायाकडे वारकरी संप्रदायाकडे बघत असताना भक्ती म्हणून न बघता एक क्रांतिकारी पाऊल टाकणारी चळवळ म्हणजे वारकरी संप्रदाय आहे असं आपण बघितलं.
आमचे दीपक महाराज गायकवाड यांनी सुद्धा जामखेड शहरात आणि आसपासच्या परिसरात एकदम चांगलं वातावरण त्यांनी सप्त्याचं नियोजन करून इथं उपलब्ध करून दिलं आणि इथं बऱ्याच कार्यकर्त्यांनी म्हणजे सोमनाथ पोकळे झालं, नितीन दादा झालं, अण्णा मांजरे झालं, योगेश पोकळे झालं, यांनी मेहनत घेऊन खऱ्या अर्थाने सप्त्याला एक रंगरूप देण्याचं काम केलं. आणि अशाच पद्धतीने जर वर्षानुवर्षे जर झालं तर धर्माचा प्रसार आणि एक हिंदू धर्म काय असतो ह्याचा प्रसार मोठ्या प्रमाणात जामखेड शहरात आणि आसपासच्या परिसरात होईल.
हा जो संकल्प चालू आहे नवीन की दीपक महाराजांच्या कल्पनेतून की भक्ती आणि शक्ती हा नवीन महाराज दीपक महाराजांच्या म्हणजे जी संकल्पना होती की शिवाजी महाराजांची शक्ती आणि तुकाराम महाराजांची भक्ती, जे गुरु शिष्याचं नातं आहे, जे शिवाजी महाराजांचे गुरु होते तुकाराम महाराज, त्यांची एक भक्ती म्हणजे या कार्यक्रमानिमित्त लोकांना जाणवावा त्यासाठी ह्या नवीन संकल्प महाराजांनी राबवला. त्याच्यामुळं जामखेडवासियांना जे भक्तिमय वातावरण होतं त्याचं खरं श्रेय हे दीपक महाराजांना आहे. त्या त्यामुळे जामखेडवासियांनी त्याचा पुरेपूर आनंद घ्यावा.
तरुण पिढीवर भक्ती शक्तीच्या चांगले संस्कार व्हावेत या कार्यक्रमातून आमचा साध्य.
कार्यक्रमातून सर्वांना चांगला संदेश जावा, सगळे भक्ती भक्तीचा मार्ग सर्वांनी अवलंबावा, एवढंच याचा उद्देश आहे.
कार्यक्रमात जामखेड शहरासह जामखेड तालुक्यातून इतर खेड्यापाड्यातून सर्व लोकांनी गेले आठ दिवस झाला हा कार्यक्रम या कार्यक्रमात येऊन उपस्थित दाखवून सर्वांनी भरपूर आनंद घेतला. सगळ्या कीर्तनाला उपस्थित दाखवले. विशेष करून या नवीन पायंडा पडला जामखेडकरांनी या ठिकाणी खेड्यापाड्यातून भाकरी पोळी जमा करून आणून इथं सर्व रोज तीन टाइम पंगत दिली. त्या त्याच्यामुळं सर्व एक वेगळा संदेश तालुक्यात गेला आणि तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी सप्ते होते त्या त्या ठिकाणी या जामखेडकरांचा नक्कीच परत विचार केला जाईल, अशीच व्यवस्था पुढच्या वेळेस होईल. दुसरा विषय असा, कीर्तन सेवा जी सात ते नऊ घेतली ती सुद्धा सर्वांसाठी चांगली झाली आणि यामुळं जामखेड शहरासह इतर खेड्यापाड्याच्या सगळ्या लोकांना याचा हे आठ दिवसात आनंददायी वातावरण मिळालं.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
वर्गामध्ये आणि तरुण वर्गामध्ये संस्कार निर्माण व्हावे हाच भक्ती शक्तीचा प्रयत्न आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामन नंदू परदेशी, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.